चारित्र्याच्या संशयातून वारंवार मारहाण करणाऱ्या पतीचा पत्नीनं मारहाण करून खून केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. आंबेगाव खुर्द परिसरात एका वर्षापूर्वी ही घटना घडली होती. अभिषेक अजेंटराव असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी वृषाली अजेंटराव हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिषेक अजेंटराव हा एका खासगी कंपनीत काम करत होता. खुनाचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणात त्याला अटक झाली होती. कारागृहातून तो गेल्या वर्षी सुटला होता. त्यानंतर तो वृषाली हिच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेऊन तिला मारहाण करत होता. वृषाली खासगी कंपनीत नोकरी करते. गेल्या वर्षी दहा जुलै रोजी अभिषेक यानं तिच्या चारित्र्याचा संशय घेऊन तिला मारहाण केली. या प्रकारानं वैतागलेल्या वृषाली हिनं त्याच्या डोक्यात कठीण वस्तूनं आघात केला. तसेच त्याच्यावर शरीरावर ठिकठिकाणी मारहाण केली. त्यात त्याचा मृत्यू झाला. ही बाब भारती विद्यापीठ पोलिसांना समजल्यावर त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. परंतु डॉक्टरांना मृत्यूचं नेमकं निदान करता आलं नाही. त्यांनी विसेरा राखून ठेवला. पोलिसांनी अकस्मात मृत्यू झाली तेव्हा नोंद केली होती. घटना घडली तेव्हा आपण घरी नव्हते. अभिषेक हा पडून जखमी झाल्यानं त्याचा मृत्यू झाला असावा असं वृषाली हिचं म्हणणं होतं. अभिषेकवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा यापूर्वी दाखल असल्यानं नेमकं कोणत्या कारणावरून कसा मृत्यू झाला हे समोर येत नव्हतं. आंबेगाव पोलीस ठाण्याची स्थापना झाल्यानंतर हे प्रकरण आंबेगाव पोलिसांकडे तपासासाठी देण्यात आलं. नुकताच याबाबतचा विसेराचा अहवाल आलाय. या अहवालावर डॉक्टरांनी आपलं निदान सांगून मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी वृषाली अजेंटराव हिच्याकडे पुन्हा चौकशी केली. त्यात तिनं आपणच मारल्याचं कबूल केलं. पोलिसांनी तिला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं. न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भोजलिंग दोडमिसे तपास करतायत.